नमस्कार, मी पूजा स्वागत करते माझ्या Pooja Ingale या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज बनवणार आहोत सोलापुरी स्टाईल दगडावरची तेलाची पुरणपोळी. तर आधी आपण हरभऱ्याची डाळ शिजवून घेऊया. शिजवून झाल्याच्यानंतर त्यातलं जे अळण आहे म्हणजे जे त्याचं पाणी निघतं ते पाणी आपण वेगळं करून घेऊया आणि या अळणाची आपण आता कढी बनवून घेऊया. कढीचा पूर्ण व्हिडिओ मी नंतर अपलोड करेन. तर आता या डाळीतून पाणी पूर्णपणे काढून झाल्यानंतर आता मी याच्यामध्ये गूळ ॲड करणार आहे. गूळ आणि डाळीला घट्टसरपणा आल्यानंतर आपण ह्याचं जे मिश्रण आहे ते मिश्रण थंड करून आपण ह्याचं आता वाटण तयार करून घेऊया. तर मी माझ्या गेल्या लास्ट लाँग व्हिडिओमध्ये तुम्हाला मंदिराच्या बाहेरच्या कासवाची माहिती सांगितली होती. तसेच एक अध्यात्मिक माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर मी आहे खरी Solapur ची आणि आमच्या Solapur मध्ये संक्रांतीला यात्रा भरते. याला गड्डा यात्रा म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखतात. इथे एक अशी पौराणिक कथा आहे की ती अशी, इथे जेमतेम नऊशे वर्षापूर्वी श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर म्हणून एक सिद्धयोगी बालक होते. तर त्यांच्यावर एका कुंभार कन्येचं प्रेम जडलं होतं आणि त्या कन्येने त्यांना लग्नासाठी प्रस्तावही मांडला होता. पण श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांनी स्पष्ट नकार दिला, कारण श्री योगी सिद्धरामेश्वर हे पूर्ण ब्राह्मण होते आणि त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन करण्याचं ठरवलं होतं. पण तरीही शेवटी त्या कुंभार कन्येच्या आग्रहास्तव सिद्धरामेश्वरांनी त्या कन्येशी विवाह केला खरा, पण तोही एका दिवसासाठी. पुढच्या दिवशी त्या कुंभार कन्येने स्वतःला अग्निदहन करून घेतलं होतं. Solapur आत अजूनही भोगी दिवशी म्हणजे चौदा जानेवारीला सिद्धरामेश्वरांच्या अक्षता समारंभ होतो. तसंच दुसऱ्या दिवशी इथे कुंभारकन्येचं प्रतीक म्हणून एक गवताची मोळी घेतली जाते आणि त्या मोळीला इथे जाळलं जातं. होम मैदानावर या मोळीला इथे जाळलं जातं कुंभारकन्येचं प्रतीक समजून. आणि तसेच तिसऱ्या दिवशी इथे दारूचं मोठं शोभेकाम होतं. या तीन दिवसाचा हा समारंभ Solapur मध्ये गट्टा यात्रा म्हणून ओळखला जातो. तर ही आजची Solapur ची विशेष अध्यात्मिक माहिती तुम्हाला कशी वाटली ही मला नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेणेकरून मी ज्या गोष्टी ज्या माहिती तुमच्यासोबत शेअर करत जाईल त्याची माहिती तुम्हाला, त्याचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या यूट्यूबवर लगेच मिळतील. त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या मेन कृतीकडे. तर इथे आमच्या सासूबाईंनी या छान अशा पोळ्या लाटून शेकायला पण तयार केलेल्या आहेत. तर यासाठी जो मेन पीठ असतो ना, आपलं कणिक जे असतं त्या कणिकमध्ये आम्ही गव्हाचं पीठ आणि त्यासोबतच थोडंसं एक वाटीपर्यंत मैद्याचं पीठ इथे आम्ही ॲड करतो. कारण की याच्यामुळे जे दगड असतं म्हणजे जे प्लास्टिकवर जे आपण पोळ्या लाटतो ना ते एकदम अशा पसरतात. पसरल्यामुळे एकदम ह्याला हलक्या हाताने आपण प्रेस करून प्रेस करून मग आपल्याला ह्या पुरणपोळ्या लाटायच्या असतात.
तर इथे आमच्या छान अशा पोळ्या बनवून तयार होत आहेत. एकावर एक आता पोळ्या अशा छान पडणार आहेत. सो आम्ही मी इथे तुम्हाला एक टिप्स देणार आहे, ती म्हणजे टिप ही जी डाळ आपण शिजवतो ती डाळ आपण आधी कुकरमध्ये लावून घ्यायची. कुकरमध्ये लावल्याने एकच शिट्टी द्यायची कुकरमध्ये आणि त्यानंतर कुकरची शिट्टी सोडून बाकीचं जे डाळ आहे अर्धवट शिजलेली अर्धी कच्ची डाळ, ती डाळ आपण परत पातेल्यामध्ये काढून त्याला जे डाळीचा जो घट्टसरपणा येणार आहे तो डाळीचा घट्टसरपणा काढून मग आपण त्याचं अळण बनवणार आहोत. तर ही ह्या रेसिपीची मेन टिप होती. सो तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी ही मला नक्की कळवा. तर इथे बघा आमच्या ह्या पोळ्या बनवून रेडी आहेत. तर मी पोळीसोबत वांगं आणि दूध, दुधावर मस्त असं गाईचं तूप, त्यानंतर अळणाची कढी आणि छान असे पापड आणि कुरडीसोबत सर्व केला आहे. सो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि जी मी माहिती सांगितली आमच्या Solapur ची ती माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा.